मुलांच्या शाळा सुरू झाल्या आहेत, त्यामुळे टिफिनला काहीतरी वेगळं आणि पौष्टिक करून द्यायचं हे एक मोठं चॅलेंज असतं. मेथीची भाजी किंवा कोणत्याही पालेभाज्या म्हटलं की मुलं पहिल्यांदा नाहीच म्हणतात, तर अशा काहीतरी ट्रिक करून आपण त्यांना छान असा मेथीचा पराठा देऊ शकतो, जो पौष्टिकही आहे आणि ते आवडीने देखील खातात. हा पराठा दिसायला जितका सुंदर दिसतो आहे, खायला देखील त्याच्यापेक्षा चविष्ट लागतो आणि पौष्टिकही आहे. दह्यासोबत किंवा टोमॅटो सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. तर अशाच झटपट, ट्रिकी, टेस्टी आणि हेल्दी रेसिपीजसाठी Nitu's Corner subscribe करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. इथे आपण एक चपाती लाटून घेतलेली आहे. चपातीऐवजी फक्त पोळी लाटून घेतली तरी चालेल, त्याला मध्ये तेल नाही लावलं तरी हरकत नाही. एक चमचा तूप घ्यायचे, तूप नसेल तर तेलही वापरू शकता. थोडंसं लाल तिखट, चाट मसाला, दाण्याचं कूट, हळद, जिरी पावडर, आवडीनुसार तुम्ही काही मसाले देखील टाकू शकता. पण आपण मेथीची तयार भाजी यामध्ये वापरणार आहोत, त्यामध्ये मिरची आहे, त्यामुळे इथे मी थोडंसं कमी तिखट आणि गरम मसाला देखील वापरत नाही आहे. आवडीनुसार तुम्ही कोणतेही मसाले यामध्ये ॲड करू शकता. अगदी बारीक चिरलेला पुदिना किंवा कसुरी मेथी देखील आपण टाकून हे करू शकतो. पण इथे आपण तयार आणि ताजी शिजवलेली मस्त मेथीची भाजी घेणार आहोत. हे सगळं मिश्रण चपातीला छान लावून घ्यायचे आणि त्यानंतर अर्ध्या भागामध्ये आपल्याला ही मेथीची भाजी व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. मेथीची भाजी करत असताना मुगाची डाळ टाकलेली आहे, त्यामुळे या पराठ्याला एक मस्त क्रंचीनेस आणि हेल्दीनेससुद्धा नक्कीच येतो. अर्ध्या भागावर ही मेथीची भाजी पसरून घ्यायची आहे, व्यवस्थित प्रेस करून घ्या. थोडंसं पीठमध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे हे पदर सुटतात आणि पुन्हा एकदा एक फोल्ड करायचा आहे व अशीच त्रिकोणी आकाराची चपाती लाटायची आहे. ही चपाती किंवा हा पराठा लाटत असताना थोडंसं हलक्या हाताने लाटायचे, म्हणजे छान आपल्याला हा पराठा न फुटता लाटता येतो. असा पराठा मुलांनाच काय मोठ्यांना देखील खूप आवडतो, त्यामुळे नक्की करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हा पराठा आपण तूप किंवा तेल सोडून तव्यावर दोन्ही बाजूनी मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे. अगदी झटपट अशी आहे की नाही ही रेसिपी, तुमच्या मुलांनाही नक्कीच आवडेल. जसं आपण या पराठ्यामध्ये मेथी घातलेली आहे तसं आवडीनुसार तुम्ही काहीही याच्यामध्ये फिलिंग टाकून पराठा करून देऊ शकता. झटपट अगदी 2 मिनिटात होते. 2 मिनिटाच्या मॅगीपेक्षा असा हा पराठा कधीही पौष्टिक आणि मुलं देखील आवडीने खातील. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ थोडा जरी उपयोगी वाटला असेल तर तुमच्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा आणि कमेंट देखील करा. धन्यवाद.